नमस्कार मित्रांनो, Tech News या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. राज्यातील पिवळे तसेच केशरी रेशन कार्ड धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तुमच्याकडे जर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला रेशन कार्डवर दहा लाभ मोफत मिळणार आहेत. ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल त्यांना हा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला लाभ घेता येणार आहे. पिवळे तसेच केशरी रेशन कार्ड धारकांना मिळणारे हे महत्त्वपूर्ण दहा लाभ कोणते आहेत ते पाहूया. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तुम्हाला जर मुख्यतः हे दहा लाभ घ्यायचे असतील तर त्यासाठी काय काय पात्रता आहे ते आपण बघूया. अत्यंत महत्त्वाची पात्रता म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असायला हवे, तरच तुम्हाला हे दहा लाभ मिळणार आहेत. तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड असायला हवे. तुमच्याकडे जर पिवळे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला प्राथमिक स्वरूपामध्ये हे लाभ दिले जाणार आहेत. तसेच केशरी रेशन कार्ड धारकांनाही हे महत्त्वपूर्ण लाभ दिले जाणार आहेत. परंतु पांढरे रेशन कार्ड धारकांना यामधील सर्व लाभ मिळणार नाहीत, त्यांना फक्त यामधील एक लाभ घेता येणार आहे. तुमच्याकडे जर यापैकी कुठलेही रेशन कार्ड असेल तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला या सर्व गोष्टींचा लाभ घेता येईल. ज्या रेशन कार्ड धारकांनी त्यांच्या रेशन कार्डची के वाय सी केली असेल त्यांना या दहा गोष्टींचा लाभ घेता येणार आहे. तसेच ज्यांनी के वाय सी केली नसेल त्यांनी के वाय सी करून घ्या, म्हणजे तुम्हाला या सर्व दहा गोष्टींचा लाभ घेता येईल. तसेच रेशनधारकांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी आधार कार्ड रेशन कार्डशी लिंक केलेले असावे. फक्त कुटुंब प्रमुखाने रेशन कार्डसोबत आधार कार्ड लिंक करू नये. कुटुंबातील इतर सर्व सदस्यांनी आधार कार्ड रेशन कार्डसोबत लिंक करणे आवश्यक आहे. तसेच शासनाच्या नवीन नियमानुसार घरातील सर्व सदस्यांची के वाय सी केलेली असावी. कुटुंबातील ज्या सदस्यांची नावे रेशन कार्डवर आहे त्या सर्व सदस्यांची के वाय सी करून घेणे महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही पी एम किसान योजना, लाडकी बहीण योजना किंवा तुम्ही जर गॅस ग्राहक असाल किंवा मजूर असाल किंवा आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील असाल तरीही तुम्हाला प्राथमिक स्वरूपात या सर्व दहा गोष्टींचा लाभ मिळणार आहे.
तुम्ही जर या सर्व पात्रतेमध्ये पात्र ठरला असाल तर तुम्ही या सर्व गोष्टींचा लाभ घेऊ शकता. आता आपण सर्व प्रमुख लाभ कोणते कोणते आहेत ते पाहूया. आता आपण पहिला लाभ कोणता आहे ते पाहूया. महाराष्ट्रातील एक कोटी चौसष्ट लाख रेशनधारकांना प्रधानमंत्री घरकुल योजनेचा लाभ प्राथमिक स्वरूपात दिला जाणार आहे. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल किंवा तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला ग्रामीण भागात एक लाख वीस हजार इतका निधी दिला जाणार आहे. जर तुम्ही डोंगराळ भागात राहत असाल किंवा नक्षलग्रस्त भागात राहत असाल तर तुम्हाला घरकुल योजनेअंतर्गत एक लाख वीस हजार इतका निधी दिला जाणार आहे. हा निधी थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. आता आपण दुसरा लाभ काय आहे ते पाहू. सर्व रेशनधारकांना मोफत गॅस वाटप केल्या जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला प्रधानमंत्री उज्ज्वला योजना टू पॉईंट ओ साठी अर्ज करावा लागेल. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून तीन गॅस मोफत दिले जातात. त्याचबरोबर महाराष्ट्रात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत प्रत्येक वर्षी तीन गॅस मोफत दिले जातात. या योजनेचा लाभ घेण्याकरिता घरातील कोणत्याही दोन सदस्यांनी अर्ज भरायचा आहे. या दोनही योजनेचा तुम्ही लाभ घेतल्यास तुम्हाला वर्षाला सहा गॅस फ्रीमध्ये मिळतात. तसेच राज्यातील सर्व रेशनधारक बहिणींना शिलाई मशीन खरेदीकरिता पंधरा हजार रुपये इतके अनुदान थेट त्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला शिलाई मशीन योजनेचा अर्ज करावा लागेल. हा निधी तुम्हाला प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेअंतर्गत दिला जातो. केंद्र सरकारची ही योजना असून देशातील सर्व महिलांना सक्षम बनविण्याकरिता ही योजना चालू केली आहे. आता आपण चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा लाभ कोणता आहे ते बघूया. जर महिलांना बचत गट किंवा कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांना तीन लाख रुपयेपर्यंत कर्ज दिले जाते. या योजनेअंतर्गत तुम्हाला पन्नास टक्के सबसिडी दिली जाते. जसे की जर तुम्हाला तीन लाख कर्ज दिले असेल तर पन्नास पर्सेंट कर्ज माफ होते. म्हणजे तुम्हाला तीन लाख रुपये कर्ज दिले असेल तर तुम्हाला दीड लाख वापस भरावे लागते. महिला व बालविकास विभागाकडून राज्यातील सर्व रेशनधारकांना मोफत पिठाची गिरणीकरिता वीस हजार रुपये इतके अनुदान दिले जाते. राज्यातील बांधकाम कामगारांना तसेच रेशनधारकांना मोफत भांड्यांचा संच फक्त एक रुपयात दिला जाणार आहे आणि याकरिता तुम्हाला अर्ज करावा लागतो.
त्याचबरोबर रेशनधारकांना जीवनावश्यक वस्तू जसे की गहू, साखर, मसाले, हरभरा, मीठ, तेल इत्यादी दिले जाणार आहे. त्याचप्रमाणे राज्यातील रेशनधारकांच्या मुलामुलींना शिक्षणामध्ये सवलतही दिली जाणार आहे. जे रेशनधारक आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असतील त्यांच्या मुलामुलींना शिक्षणामध्ये सवलत दिली जाणार आहे. राज्यातील रेशनधारकांना घराच्या जागेसाठी एक लाख रुपये इतका निधी दिला जाणार आहे. रेशनधारकांना शेळीपालन योजनेअंतर्गत ऐंशी हजार रुपये इतके अनुदान थेट तुमच्या खात्यात जमा केले जाणार आहे. तसेच एक बोकड दिला जाणार आहे, त्याकरिता आठ हजार रुपये दिले जाणार आहेत. असे टोटल अठ्ठ्याऐंशी हजार इतका निधी दिला जाणार आहे. तुम्ही शेतकरी असाल किंवा गावाकडे राहत असाल तर या योजनेचा अर्ज करू शकता. तुम्हाला जर या योजनाबद्दल काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.